नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Anand rathod. मी एक तुमच्यासाठी आज नवीन स्टोरी घेऊन आलोय. एक राजा असतो, त्याच्याकडे घोडदळ, पायदळ आणि हत्तीदळ खूप मोठ्या प्रमाणात असते. तो राजा प्रजेवर जसा प्रेम करतो तसाही तो प्राणी मात्रावरही प्रेम करणारा असतो. त्याचं उदाहरण म्हणजे राजाकडे वयोवृद्ध हत्ती होता. तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता. राजाच्या युद्धामध्ये त्या हत्तीने अनेकदा वीर श्री मिळवून आणण्यासाठी मदत केली होती, परंतु तो आता वयोवृद्ध झाल्यामुळे त्याचा काही उपयोग नव्हता. पण राजाने त्याच्या पालनपोषणामध्ये काही कमी ठेवली नव्हती. तो इतर प्राण्यांप्रमाणे त्या हत्तीचीही व्यवस्थित देखभाल ठेवत असे. हे पाहून त्याचे सैनिकही त्या हत्तीसोबत आपुलकीने वागत असत. एक दिवस त्या हत्तीला आंघोळ घालण्यासाठी नदीकाठी घेऊन गेले. नदीकाठी घेऊन गेल्यानंतर त्याची आंघोळ झाल्यानंतर त्याला नदीतनं बाहेर काढत असताना त्याचे दोन्ही पाय चिखलात रुतले. ते पाय चिखलात रुतल्यानंतर त्याला काढण्याचा सैनिकाने भरपूर प्रयत्न केला, कारण तो राजाचा लाडका हत्ती होता, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हते. म्हणून सैनिकांनी हत्तीला काढण्याचे शक्य तेवढे प्रयत्न केले, पण हत्ती हत्ती आणखीनच चिखलात रुतत चालला होता. माऊत त्याला अंकुश टोचत होता. त्या वेदनेने तरी तो हत्ती बाहेर येईल अशी त्याची कल्पना होती, पण त्याचे सगळे प्रयत्न संपले. शेवटी नाईलाजाने ही सगळी हकीकत राजाला सांगावी लागली. थोड्याच वेळात राजा नदीकाठी पोहोचला. त्याने त्या हत्तीकडे पाहिलं, त्याची हतबलता ओळखली आणि क्षणभर विचार केल्यानंतर त्याने रणवाद्यांना बोलवलं. थोड्याच वेळात रणवाद्य नदीकाठी पोहोचले आणि त्यांना राजाने सांगितलं की आपण युद्धात जी रणवाद्य वाजवतो त्याप्रमाणे वाजवा. परिणाम असा की त्या हत्तीच्या अंगात बळ संचारले, कारण त्याने ह्यापूर्वी युद्धाचे बिंगुल ऐकले होते. तो सगळी शक्ती एकवटून जिद्दीने पुढे येऊ लागला. तो स्वतःला पुढे रेटत रेटत राजाकडे पाहून तो नदीच्या काठी बाहेर आला आणि राजासमोर उभा राहून आपली सोंड वर करून त्याने आपल्या अंगी असलेल्या बळाची प्रचिती दिली. राजा खुश झाले आणि त्याला गोजारू लागले. हे सगळं पाहून सैनिकही खुश झाले. तर मित्रांनो, मॉरल ऑफ the story काय आहे? बळ आणि जिद्द ही आपल्या सगळ्यांमध्ये असते. आपल्या शरीरामधला तो रणवाद्य वाजत नाही, त्यामुळे आपल्याला त्या शक्तीची जाणीव होत नाही. म्हणून ज्या ज्या वेळी आपल्यावरती निराशा येईल, ज्या ज्या वेळी आपल्यावरती काही संकट येईल, त्या त्यावेळी आपल्या शरीरात असलेला तो रणवाद्य वाजवत जावा, जेणेकरून तुम्हाला खडबडून जाग येईल आणि त्या निराशाच्या चिखलातनं तुम्ही बाहेर पडाल.